तुम्ही स्वच्छतेच्या सवयी शिकलात ना? परवा आपलं एक व्याख्यान झालं होतं, त्याच्यामध्ये सांगितलं होतं बघा की स्वच्छता कशी राखायची. मग तुम्ही सगळेजण खाली बसल्या बसल्या काय करता, मातीमध्ये हात घालता ना? घालता की नाही? आता तर मी बघितलं,
आपण वारंवार आजारी पडतो, आपल्याला सर्दी, खोकला, ताप हे आठ आठ दिवसाला चालू आहे, बरोबर? आपलं वय नसताना पण आपलं वजन वाढत चाललेलं आहे, आपण मोठे व्हायला लागलोय, ढोले व्हायला लागलोय आपण, माहिती आहे ना सगळ्यांना? ते कशामुळे होतंय? आपल्या डोळ्यातून सारखं पाणी येतंय लहान वयामध्ये करायचंय. समजतं ना? मेंटली म्हणजे काय? मनाने बुद्धीने इथं प्रेझेंट राहायचंय. म्हणजे काय, जे आपल्याला डॉक्टर सांगणार आहेत ते आपल्या
शिक्षण हे बी एम एस झालेलं आहे नाशिक युनिव्हर्सिटीमधून. ते एक डॉक्टर आहे. डॉक्टरांचं विशेष म्हणजे त्यांनी सहा ते सात हजार झाडे आतापर्यंत, त्यामध्ये फक्त दोनशे त्यांना अनेक पुरस्कार देखील जाहीर झालेले आहेत. तर त्यांना एक उत्तम वृक्षमित्र म्हणून त्याचबरोबर रांना मिळालेला आहे. जोरदार क्लॅप झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आरोग्य म्हणजे आणि मानसिक स्थिती होय. उत्तम आरोग्य हाच खरा दागिना आहे अशी एक म्हण प्रसिद्ध आहे.
आज आपण गप्पा मारण्यासाठी आलेलो आहोत, तर गप्पा मारायचे. दुसरी गोष्ट, व्याख्यान झाल्यानंतर शिक्षक असतील किंवा विद्यार्थी असतील त्यांनी प्रश्न विचारला तरी चालेल. प्रथमतः आपण गुरुस्मरण करूया. गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परम ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या आयुर्वेदाचे गुरु व आध्यात्मिक गुरु ओंकारच करूया. हा, एक ऊर्जा येईल आपल्यामध्ये. ओंकार करता तुम्ही? शाळेमध्ये राहतो का? नाही ना? ठीक आहे. ओंकार माहिती आहे? ओंकार माहिती? लास्ट वेळा.
बुद्धी तल्लख होते. तर त्यामुळे ओंकार एक करायचा आहे. ओंकार नंतर जे आहे ते तुम्ही अनुलोम विलोम प्राणायाम साधा करू शकता. अनुलोम विलोम प्राणायाम म्हणजे काय? एका नाकपुडीने घ्यायचा, दुसऱ्यांना सोडायचा, दुसऱ्याने घ्यायचा, पहिल्यांना सोडायचा. हे ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी देखील खूप शुगर कंट्रोल मध्ये होण्यासाठी देखील मदत होते. त्यामुळे आपण, आणि दुसरी गोष्ट, व्यायाम कोण करतं आपल्यातलं? व्यायाम रोज? अरे खरंच हात वर कर- करतायत हे खरं? हा, खरं व्यायाम करताय तुम्ही? सगळेच हात कशालाही हातच वर करतायत. चांगली गोष्ट आहे.